हा उठलाय
हा हेली चिमणा.
चिमणा बोलते. नाही, तडफड तडफड घे घे उचल. अरे नाही जिवंत नाही मग टाक. अरे आला चाला बसला मोठा आहे मस्त. घसरा घसरीचा सीन आहे. पडलो तो डायरेक्ट बोचावर. ते आंघोळ करून नाही आलो म्हणून भेटत नाही वाटतं. नाही तुला काय वाटते? पोल्याला आंघोळ करून यायला पाहिजे. मित्रांनो आपण चालले आज खाडीमध्ये मच्छी पकडायला. काकानी काल जाल लावून आणलेला, त्याला आपण काढायला चाललो.
मला
तर चला मी अजून पुरुषाचा आंघोळ काही केले नाही, काकानी आत्ता उठवला. चला भेटू आपण तिकडंच. आणि मित्रांनो आत्ता वाजलेत काहीतरी सहा सव्वा सहा वाजलेत आणि काका पण आलाय. तर चला चला आता पोचलो. काका गेलाय मच्छी काढायला खाली, जाल काढते.
बारकी रे. बाबा कशी आली?
ते घेऊ आपण नवीन. हाय काय
अबो कसला मोठा लागला आहे.
कायच नाही, जामच बारका भेटलाय.
पाठवू पण नको. चिंबोरी ती बघ.
चिंबोरी भेटले एक. या या पाय बसले खाली, डोप्यावर चिखल आहे.
तर बाबा
चांगला भेटलाय मस्त. दाखव इकडं.
चिमणा दिले असले घ्यायला कसं?
हा उठलाय
हा हेली चिमणा.
चिमणा बोलते. भेटली काय? भेटली. कोलबी मोठी झाली काय?
मोठी आली बोलबी.
काका काढते तो उचल फक्त इथून. मला वाटतं आंघोळ करून नाही आलो म्हणून भेटत नाही वाटतं. नाही तुला काय वाटते? पोल्याला आंघोळ करून यायला पाहिजे.
घेऊन आहे.
जिवंत नाही मग
बरं बरं बरं.
टाक. अरे आला, चला बसला मोठा आहे मस्त काम पच्चीस. टाक पिशवीत. दाखव आपल्याला किती भेटले. जाम भेटले. ते हलते म्हणजे इथं लागला असेल, बारीकसाच लागलाय. <laughs> बारीकसाच आहे. काय लागलाय का?
कटला.
कटला लागलाय. दुसऱ्या कटल्याची भरती.
चिमणा गेला रे आता.
चिमणा कुठे गेला?
घरी पाऊस पडला, चिमणा मच्छी नाही.
आला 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 आला. कुठे? तडफड तडफड. घे घे उचल. अरे अजूनही वाटतं काहीतरी.
कुलपी जावा रे.
कोलबी जाम आहे. खपला. Market down. Socks बघ कसे लागले, काले सॉक्स. जाल पण काढला. जाम भेटली मच्छी आपल्याला तशी. घसरा घसरीचा सीन आहे. पडलो तो डायरेक्ट बोचावर. <laughs> तर आलो दुसऱ्या जाल जवळ. तो जाल काढला काकांनी. आता आलो दुसऱ्या जाल जवळ. तिथं बघू आता काय भेटते काय. ह्या जालात वाटतं कायच नाही, गुतलेच नाही या जालात. जाल पण बारीकच आहे. त्या दिवशी जाम भेटलेली, पण आज काही नाही. आज जाल हलत पण नाही तो.
चिमणा गेला.
चिमणा गेला घरी. त्या दिवशी पाऊस पडला म्हणून तो आला. हे रे रे पावसावरती नाचायला. चला तर मित्रांनो, चाललो घरी. मच्छी काही जास्त भेटली नाही, थोडीच भेटली, पण असू दे, पुढल्या भेटेल आपल्याला जाम. चाललो, पाय वगैरे धुतले आत्ताच. ते व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू मग पुढल्या ब्लॉगमध्ये.